Navi मुंबईतील जुईनगरमध्ये दोन हजार पाचशे किलो मोफत चिकनचे वाटप, नागरिकांची मोठी गर्दी. नवी मुंबईतील juinagar येथे आषाढ महिन्यातील शेवटचा बुधवार निमित्त नागरिकांना दोन हजार पाचशे किलो मोफत चिकनचे वाटप करण्यात येत आहे. अमावस्या लागणार असून त्यानंतर श्रावण सुरू होणार असल्याने नागरिक आज गटारी साजरा करत आहेत. juinagar विभागातील माजी नगरसेवक विशाल ससाने यांच्यातर्फे juinagar विभागातील नागरिकांसाठी प्रत्येकी एक किलो chicken मोफत वाटण्यात येत असून chicken घेण्यासाठी नागरिकांनी देखील तोबा गर्दी केलेली पाहायला मिळत आहे.
सर, आज तुमच्याकडून अडीच हजार किलो chicken वाटप करण्यात येत आहे जुईनगरमध्ये आणि नेरूळमध्ये, काय सांगाल?
हे अडीच हजार किलो chicken म्हणजे हा शब्द नाही, आखाड महोत्सव निमित्त आपण अडीच हजार किलो chicken वाटप करतोय प्रत्येक घरामध्ये. आज आखाडाची जो अ, सहकुटुंब जो आनंद घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आपलं एक खारीचा वाटा म्हणून आपण सहभागी कसं होता येईल त्यासाठी हा उपक्रम आपण नवी मुंबईमध्ये अ, राबवलेला आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की हा उपक्रम वाप आम्ही राबवत असताना आम्ही असं विचार नाही केलं की काहीतरी द्यायचं, प्रत्येक कुटुंबाला एक किलो पर्यंत तरी chicken द्यायची ही आमची सर्वांची संकल्पना आहे, ती आम्ही लोकांना त्याप्रमाणे करत आहे. आणि आता सकाळपासून जे नऊ वाजल्यापासून चालू झाले तर दोनशे ते अडीचशेच्या पुढं, आता सध्या अडीचशेच्या पुढं गेलेली आहेत लोक. म्हणजे तुम्ही बघा लोकांनी एवढ्या पावसात पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि एक आनंद म्हणून आणि एक, अं, बोलतात ना राजकारण करत असतात लोक, तुम्ही पाहिलं असेल, अं, पावसाळा आला म्हणून छत्री वाटप कुठं काय काय ना काय काय ना काय करत असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळी संकल्पना करायची होती म्हणून माझ्या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आखाड महोत्सव आपण साजरा करत आहोत.
स्थानिक नगरसेवक सन्माननीय विशाल ससाने यांनी हा उपक्रम राबवला, त्याबद्दल सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आणि विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि असेच विविध कार्यक्रम त्यांनी राबवावं व समाजाची सेवा करावं एवढीच जुईनगरच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज अ, आखाड पौर्णिमा आहे, आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून श्रावण चालू होत आहे. तर उद्यापासून सर्व लोक बहुतेक नॉनव्हेज खात नाही, त्याकरता आमचे नगरसेवक श्री विशाल ससाने साहेब यांनी पूर्ण juinagar व नेरूळ मधील रहिवाशांकरता अडीच हजार किलो चिकनचं वाटप केलेलं आहे. आणि हे असे हौशी आणि एक खरोखर कार्यक्रम सम्राट आहेत नगरसेवक, यांनी पूर्ण लोकांकरता आज गटारीचा सर्वांना आनंद मिळावा याकरता प्रत्येकाच्या घरी कमीत कमी एक एक किलो chicken गेलं पाहिजे, याकरता अडीच हजार किलोचं चिकनचं वाटप केलेलं आहे. तर तेवढं कमी पडलं तर ते अजून सुद्धा देण्याची तयारी त्यांची आहे, असा त्यांचा मानस आहे. त्याकरता सर्व विशाल ससाने, पौर्णिमा ससाने आणि सर्व कार कार्यकर्त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. बस.
तुमचं नाव?
रामदास हणगर.
Loknayak News.